सांगली जिल्ह्यातील लोकप्रिय खासदार संजय काका पाटील यांचा एकोणसाठावा वाढदिवसाच्या निमित्ताने जिल्ह्यात विविध उपक्रमाने मोठ्या उत्साहात साजरा झाला सांगली जिल्ह्यातील लोकप्रिय खासदार संजय काका पाटील यांचा एकोणसाठावा वाढदिवस जिल्ह्यात विविध उपक्रमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला राज्यातील तसेच जिल्ह्यातील राजकीय सामाजिक शैक्षणिक आरोग्य कृषी प्रशासकीय उद्योग व्यापार क्रीडा वाणिज्य बँका सामाजिक संस्था यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि खासदार संजय काका पाटील यांना शुभेच्छा दिल्या चार जानेवारी रोजी सकाळी आठ तीस ते सायंकाळी चार वाजेपर्यंत तासगाव शहरातील विटा रोड येथील कोहिनूर मंगल कार्यालयात तसेच सायंकाळी पाच ते रात्री आठ वाजता मराठा समाज सांगली येथे शुभेच्छा स्वीकारल्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं अनेक मान्यवरांनी दूरध्वनीवरून तर काहींनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाचे आयोजन तासगाव कवटेमांकाळ विधानसभा निवडणूक प्रमुख युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी केले खासदार संजय काका पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू लोकांना मोफत वैद्यकीय आरोग्य तपासणी शस्त्रक्रिया शिबीर नेत्र तपासणी शिबीर रक्तदान शिबीर सांस्कृतिक कार्यक्रम जिल्ह्यातील ग्रामपंचायतीचे कार्यक्षेत्रात ग्राम स्वच्छता अभियान क्रिकेट कबड्डी हॉलिबॉल स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं हा वाढदिवस माझा झाल्या वाढदिवस साजरा करण्यानं या वाढदिवसाच्या निमित्तानं देशाचे नेते आमचे नेते गृहमंत्री अमित भाई शहा लोकसभेचे सभापती ओम बिर्लाजी केंद्रीय मंत्री केंद्रीय राज्यमंत्री राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अनेक राज्यमंत्रिमंडळामधले मंत्री अनेक आमदार खासदार माझे तरुण सहकारी आमच्या भाजपचे सगळे प्रमुख पदाधिकारी सर्व पक्षातले विविध पक्षाच्या काम करणारे प्रमुख पदाधिकारी यांच्या मला शुभेच्छा मिळाल्या त्यांनी शुभेच्छा दिल्या त्या मला ऊर्जा स्त्रोत म्हणून निश्चितपणानं उपयोगी पडतील पाणी रस्ते वीज या प्रश्नामध्ये मला या जिल्ह्यामध्ये रेल्वे या प्रश्नामध्ये मला काम करता आलं अजूनही काही प्रश्न बाकी आहेत त्या कामाची पूर्तता करण्यासाठी निश्चितपणानं त्या सगळ्या गोष्टींचा मला आणखी उपयोग होईल आणि या जनतेची सेवा करण्यासाठी निश्चितपणानं मला एक चांगली ऊर्जा चांगली प्रेरणा या निमित्तानं मला मिळालेल्या या सगळ्यांचा मनापासून माझ्या तरुण सहकार्यांचा सगळ्यांचा मी मनापासून ऋणी आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली